पाऊस दाटलेला ओल्या मनात माझ्या, पाऊस दाटलेला ओल्या मनात माझ्या, प्रेमाच बीज तुझ्या त्याला अंकुर फुटलेला. पाऊस दाटलेला ओल्या मनात माझ्या. बरसावे वाटे त्याने पण वारा विरुद्ध वाहे, बरसावे वाटे त्याने पण वारा विरुद्ध वाहे, मनीचा पाऊस माझ्या मनीचा आटलेला. पाऊस दाटलेला ओल्या मनात माझ्या. वेडी आशा मनीची चिंब त्यात मी भिजावे, वेडी आशा मनीची चिंब त्यात मी भिजावे, पर्वा न करावी कोणाची झोकून स्वतःला द्यावे. पाऊस दाटलेला ओल्या मनात माझ्या, प्रेमाचं बीज तुझ्या त्याला अंकुर फुटलेला. हल्ली भीतो मी त्याला, हल्ली भीतो मी त्याला, वादळ घेऊन येतो, न बरसताच मग तो असाच निघून जातो. हल्ली भीतो मी त्याला, वादळ घेऊन येतो, न बरसताच मग असाच तो निघूनही जातो. पाऊस दाटलेला ओल्या मनात माझ्या, प्रेमाचं बीज तुझ्या त्याला अंकुर फुटलेला. वेडी आस मनीची न मनात विरून जावी, वेडी आस मनीची न मनात विरून जावी, पावसात भिजून आम्हीही पावसाचीच गाणी गावी. पावसात भिजून आम्हीही पावसाचीच गाणी गावी. पाऊस दाटलेला ओल्या मनात माझ्या, प्रेमाचं बीज तुझ्या त्याला अंकुर फुटलेला, अंकुर फुटलेला.